सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी या ठिकाणी चालू झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संगमनेर शहराची बैठक या ठिकाणी आज आयोजित केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संगमनेर शहरचे अध्यक्ष माननीय प्रवीणजी कानवडे, कार्याध्यक्ष माननीय भाऊ मस्के, माननीय रईसभाई पठाण व आमचे सर्व सहकारी आज या ठिकाणी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पक्षाच्या वतीने निवडणूक लढवायची की महायुती म्हणून लढवायची यामध्ये सर्वानुमते आज सर्वांची त्यावरती साधक बाधक चर्चा झाली. पक्षाचे नवे नगरपालिकेचे या ठिकाणी 15 प्रभाग या नगरपालिकेमध्ये असून 15 प्रभागामध्ये 30 उमेदवार, त्यात 15 महिला, 2 SC व इतर OBC व ओपनच्या उमेदवारांचं सर्वांची यादी करण्याचं या ठिकाणी ठरलं. त्यानंतर आमचे पक्षप्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, संपर्क प्रमुख मंत्री माननीय नरहरी झिरवळ साहेब व या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माजी खासदार सुजय दादा विखे पाटील साहेब व तालुक्यातील सर्व महायुतीचे पदाधिकारी हे अजून बैठका चालू व्हायच्यात. हे सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी निर्णय घेतील. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला चांगल्या प्रकारे जागा मिळाल्या तर त्या जागा घेऊन, अन्यथा श्रेष्ठींच्या आदेशानुसार आम्ही आज या ठिकाणी 30 जागांची तयारी करण्याच्या संदर्भात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना शहरातील सूचना दिल्यात. त्याप्रमाणे आज अनेक इच्छुक उमेदवार या बैठकीसाठी उपस्थित होते. त्यात पुरुष असतील, महिला असतील, कॅटेगरीतले उमेदवार असतील, आमचे काही मुस्लिम बांधव उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहेत, हे सर्व आज या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये आज फक्त साधक बाधक चर्चा करून 30 उमेदवार आपले तयार ठेवायचे ह्या अनुषंगाने व नगराध्यक्षासाठी उमेदवार एक तयार ठेवायचा ह्या अनुषंगाने आज बैठकीमध्ये चर्चा झाली. पुढे पुढे जसं महायुती व अनेक पुढे ज्या चर्चा येतील त्या पद्धतीने वाटचाल करून ह्या निवडणुकीला सामोरं जाण्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आजच्या मीटिंगमध्ये ठरण्यात आलेलं आहे. परंतु ही प्राथमिक बैठक होती. ही बैठक म्हणजे काय अंतिम नव्हती. ही आज सुरुवात झाली. सर्व कार्यकर्त्यांच्या मनोगत या ठिकाणी कोणाचं काय, कोणाचं काय म्हणणं, कोणाची नाराजी, कोणाचं हे सर्व ऐकून आज या ठिकाणी घेण्यात आलं. ही आमच्या आजच्या बैठकीचा निर्णय वरिष्ठांच्या महायुतीच्या कानावरती घातला जाईल व तिथून ज्या सूचना येतील त्या पद्धतीने बैठका घेऊन पुढे काय काय निर्णय होतो त्या पद्धतीने आम्ही आपल्याला कळवू, आपल्याशी चर्चा करू.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.